नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहिली बाजार समिती येत आहे लासलगाव. आवक आहे 5 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 9201 रुपये आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये. त्यानंतर दोंडाईचा 24 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8200 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भोकर आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9460 रुपये आणि सर्वसाधारण दर 8730 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, आवक 1600 क्विंटल, कमीत कमी दर 8900 रुपये, जास्तीत जास्त दर 10300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती रिसोड, आवक 1315 क्विंटल, कमीत कमी दर 9230 रुपये, कमीत कमी दर आहे 9230 आणि जास्तीत जास्त दर 10430 आणि सर्वसाधारण दर 9800 रुपये. त्यानंतर कुर्डवाडी आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मोर्शी आवक आहे 600 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 10160 रुपये आणि सर्वसाधारण दर 9830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहता आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8300 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली तूर गज्जर आवक 200 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10450 रुपये, कमीत कमी दर 9650 आणि सर्वसाधारण दर 10050 रुपये. त्यानंतर मुरुम तूर गज्जर आवक आहे 162 क्विंटल, कमीत कमी दर 9701 रुपये, जास्तीत जास्त दर 10202 आणि सर्वसाधारण दर 9951 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड आवक 1 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8501 रुपये, कमीत कमी दर 7601 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल आवक 7 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9700 रुपये, कमीत कमी दर 8620 रुपये आणि सर्वसाधारण दर 9405 रुपये. त्यानंतर जालना आवक आहे 144 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 9600 रुपये आणि सर्वसाधारण दर 8400 रुपये. त्यानंतर अकोला तूर लाल आवक 1561 क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,540 रुपये, कमीत कमी दर 8,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,400 रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल आवक 5,400 क्विंटल, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,225 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,862 रुपये. त्यानंतर धुळे तूर लाल आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,175 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,700 रुपये. त्यानंतर यवतमाळ तूर लाल आवक आहे 240 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,105 रुपये, कमीत कमी दर 9,200 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,652 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव तूर लाल आवक 27 क्विंटल, जास्तीत जास्त दर 9,593 रुपये, कमीत कमी दर 5,899 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी आर्वी तूर लाल आवक आहे 640 क्विंटल, कमीत कमी दर 8,900 रुपये, जास्तीत जास्त दर 10,045 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली तूर लाल आवक 310 क्विंटल, कमीत कमी दर 8,800 रुपये, जास्तीत जास्त दर 10,261 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,531 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नागपूर तूर लाल आवक आहे 2,057 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,470 रुपये, कमीत कमी दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,103 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा आवक 3,114 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 10,725 रुपये, कमीत कमी दर 8,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये. त्यानंतर अमळनेर तूर लाल आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 8,965 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,965 रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.